हाय मैत्रिणींनो, आज संडे. संडे म्हणजे रविवार आणि रविवारी काय तर स्पेशल झालंच पाहिजे. हा आहे चिकन पुलाव. चला तर मग रेसिपी तर बघितलीच पाहिजे. छान स्वच्छ कुकर घ्यायचा, नंतर त्यात तेल टाकायचं. तेलामध्ये जेवढे घरात जेवढे खडे मसाले ते सगळे टाकायचे. ते खरपूस भाजून घ्यायचे. बारीक चिरलेला कांदा, टॅमॅटो घ्यायचा, बारीक चिरा किंवा उभा चिरा तुमच्या आवडीनुसार. ते छान खरपूस भाजून घ्यायचा. नंतर अद्रक लसूण पेस्ट आणि 2 मिरच्या मी त्यात बारीक केलेल्या आहेत, ते भाजून घेतलं. नंतर सुके मसाले, हळद, चवीनुसार मीठ, धने जिरे पूड घ्यायची. नंतर चिकन मसाला घ्यायचा. हे सगळे मसाले कांदा भाजून घ्यायचा. नंतर स्वच्छ केलेलं चिकन त्यात टाकायचं आणि छान असं वापरून घ्यायचं. मिठाच्या पाण्यात आणि मसाल्यांच्या ते तेल सुटलेलं असतं त्यात शिजवलं की छान होतं एकदम. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायचं, अर्धा लिंबू पिळायचा त्यात, म्हणजे छान टेस्ट येते. आणि नंतर ह्याला वापरल्यानंतर उकळतं पाणी टाकायचं. त्या उकळत्या पाण्यात छान शिजवून घ्यायचं. शक्यतो पाणी कमीच टाका, म्हणजे छान रस्सा तयार होतो तो, चव पण छान येते. नंतर एक मी शिट्टी दिली, कारण हे गावरान चिकन होतं, तुम्ही डायरेक्ट केलं तरी चालतं. ते उकळलेल्या रश्श्यात मस्तपैकी हा बिर्याणी तांदूळ स्वच्छ करून घेतला आहे मी, त्यात टाकला आहे आणि छान असं ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर एक चमच तूप टाकायचं. त्या तुपाने एकदम छान चुटचुटीत असा भात तयार होतो, पुलाव आपला छान तयार होईल. नंतर तो छानपैकी शिजवून घ्यायचा. मस्त खावा, स्वस्त स्वस्त राहावा. माझ्या रेसिपी आवडल्या तर लाईक शेअर करा.